Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. यंदा मार्गशीर्षचे चार गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबर पासून झाली आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे. तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी दोन हजार चोवीसची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल.
आणि म्हणूनच आजपासून पाच गुरुवार प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकटं, सर्व विघ्न, सर्व दोष तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth की ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांनी कितीही मेहनत केली, कष्ट केली तरी त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथ ही मिळत नाही. जर मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीना हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. अगदी तुम्ही ह्या मार्गशीर्ष गुरुवारपासून सुद्धा करू शकता. तुम्हाला सलग पाच गुरुवारी हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात, त्यामुळे आपल्याला मातीचीच पंती घ्यायची आणि त्या पंतीमध्ये आपल्याला एक फुलवात टाकायची आहे. तसेच आपल्याला यामध्ये शुद्ध गाईचंच तूप टाकायचे. ह्या उपायाकरता आपल्याला तूपच वापरता यायच लागणार आहे, दुसरं इतर कोणत्याही वस्तू आपल्याला वापरता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला गुळपोळ्या ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्याला कणिक मळायचे, त्यामध्ये तुम्हाला गुळाचं पाणी टाकून चपात्या ह्या तयार करायच्या आहेत. आता तुम्ही पाच, सात, अकरा कितीही चपात्या ह्या तयार करून घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला दोन पिवळी केळीही घ्यायची आहेत. तर आपल्याला हा दिवा, दोन केळी आणि गुळाच्या ज्या पोळ्या आपण तयार केली आहेत त्या घेऊन जायचे. आपल्या जवळ असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे. केंद्र असेल तर तिथे जा. आता तुमच्या इथे मठ पण नाही आहे, केंद्र नाही आहे, तर तुम्ही अगदी दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे. तिथे गेल्यावर सर्वप्रथम स्वामी महाराजांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जो आपण नैवेद्य घेऊन गेलेत गुळपोळी आणि ती दोन केळी तिथे स्वामी महाराजांसमोर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून स्वामी महाराजांना आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हा जो आपण नैवेद्य घेऊन गेलेले ते तर मठामध्ये किंवा केंद्रामध्ये येणारे जे भक्त आहेत त्यांना प्रसाद म्हणून आपल्याला वाटायचं आहे. आता हा उपाय आईने मुलांकरता केला तरीही चालणार आहे किंवा अगदी मुलं मोठी असतील तर मुलांनी स्वतःकरता हा उपाय केला तरीही चालणार आहे. सलग पाच गुरुवार तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
तसेच एक गुळपोळी आवर्जून आपल्याला गाईला सुद्धा खायला द्यायची, आपल्या हातातनंच तिला खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दुःख आहे, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष गुरुवारपासून तुम्ही सुरू केला तर अतिशय उत्तम, नाही तर महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हा उपाय करायला सुरू करू शकता. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते हळूहळू कमी झालेले आहेत आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून हे यश मिळायला लागलेलं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.